भाकरी बनवणं म्हणजे खरं तर खूप मोठा टास्क वाटतो, पण खरं तर भाकरी बनवणं ही खूप सोपी सोपी गोष्ट आहे. चला तर मग आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून भाकरी बघणार आहोत. आता बघा किती टुम्म आणि किती परफेक्ट छान भाजली गेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे बाजरीची भाकरी बघतोय बघा. त्यासाठी इथे तुम्हाला जेवढं लागणार आहे तेवढं पीठ तुम्ही मळून एका बाजूला ठेवू शकता किंवा असं थोडं थोडं करून तुम्ही थोडं थोडं भिजवून घेऊ शकता. इथे बघा मी थोड्या थोड्या प्रमाणात पीठ घेऊन त्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, चुरून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा एक गोळा करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला ते छान व्यवस्थित मळून घेता येईल. अशा पद्धतीने सगळं पीठ गोळा करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला आपल्या हाताचा जो तळवा असतो त्या तळव्याच्या साहाय्याने छान चुरून घ्यायचं. भाकरीचं पीठ जेवढं जास्त तुम्ही छान चुरून असं मळून घ्याल ना तेवढी भाकरी छान टम्म फुगते आणि मस्त मौसूद अशी तयार होते. आता बघा अशा पद्धतीने छान आपण हे पीठ चुरून घेतलंय. आता यामधला जेवढ्या आकाराची तुम्हाला भाकरी करायची आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर बाकीचं पीठ मी बाजूला ठेवून देते. आता इथे साधारण मीडियम आकाराचा मी एक गोळा करून घेतलेला आहे आणि बाकीचं उरलेलं जे पीठ आहे ते आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवून देऊया. आता आपल्याला ही भाकरी थापण्यासाठी सुकी कणिक हवी आहे, सुकं पीठ हवं आहे. त्यासाठी सुकं पीठ घ्यायचं आणि त्यानंतर मी बोटांच्या साहाय्याने त्याला थोडंसं पसरून घेते, जेणेकरून ती थापायला सोपी जाते. आणि नंतर आपल्याला ही भाकरी बोटांच्या साहाय्याने काठाला थापायची आहे. जेवढी तुम्ही काठाच्या बाजूने भाकरी थापत जाल तेवढी भाकरी इझिली आपली थापली जाते आणि आपली भाकरी पण पातळ होते, अजिबात जाड होत नाही. त्यामुळे काठाला छान भाकरी थापून घ्यायची आणि नंतर दोन हातांच्या साहाय्याने थोडंसं तिला थापून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती पातळ अगदी कागदासारखी ही भाकरी आपण थापून घेतलेली आहे. तवा गरम करायला ठेवला होता, खूप जास्त कडकडीत गरम नाही करायचा आणि थंड तव्यावरही भाकरी नाही घालायची, मध्यम असा तवा आपला गरम झालेला पाहिजे. आता भाकरी घालताना दोन हातावर घेऊन अलगद भाकरी सोडायची. एका हातावर घेऊन भाकरी सोडल्याने काय होतं तर त्याला छोटे छोटे बबल्स येतात आणि ते बबल फुटले गेले की मग भाकरी अजिबात फुगत नाही. त्यामुळे दोन हातावर घेऊन अलगद भाकरी सोडायची. मी तुम्हाला एक पुढे अजून एकदा दाखवते की कशा पद्धतीने तुम्ही तव्यावर भाकरी सोडू शकता. आता इथे बघा भाकरी मी एका बाजूनी छान भाजून घेतली, खरपूस भाजून झाल्यानंतर भाकरी उलटून आपल्याला दुसऱ्या बाजूनी छान खरपूस अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. आणि किती टुम्म फुगली आहे बघा आणि एकदम परफेक्ट सगळ्या बाजूनी भाकरी छान आपली भाजली गेली आहे. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपल्याला दोन हातावर भाकरी पकडून एका बाजूनी सोडत सोडत पूर्ण भाकरी अशी तव्यावर सोडून द्यायची आहे. त्याच्यानंतर छान पूर्ण भाकरीला छान पाणी लावून घ्यायचं आणि पाणी आपलं थोडंसं सुकायला सुरुवात झाली की आपल्याला ही भाकरी उलटून घ्यायची आहे. पाणी पूर्णपणे कडकडीत खूप जास्त सुकूही नाही द्यायचं, नाहीतर भाकरी पिठाळली जाते आणि ती व्यवस्थित भाजली जात नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाणी लावून झाल्यानंतर अगदी अर्धा मिनिट भाकरी एका बाजूनी छान भाजू द्यायची आणि त्याच्यानंतर भाकरी आपल्याला उलटून घ्यायची. खूप जास्त वेळ अशी पाणी लावलेली भाकरी अशीच नाही ठेवायची, नाहीतर ती छान भाजली जात नाही आणि अजिबात ती फुगत नाही, अजिबात पदर सुटत नाहीत. इथे 50% थोडीशी भाकरीला लावलेलं पाणी सुकल्यानंतर भाकरी लगेच उलटून घ्यायची आणि मग एका बाजूने छान भाकरी भाजून झाल्यानंतर भाकरी एका बाजूने छान भाजू द्यायची, शेकू द्यायची आणि त्याच्यानंतर भाकरी उलटी टाकून दुसऱ्या बाजूनीही छान भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अगदी हळुवारपणे एका बाजूनी छान भाजून घ्यायचं, तिला छान शेकून घ्यायचं आणि नंतर भाकरी उलटी टाकायची. आता भाकरी उलटी टाकल्यानंतर त्याला चमच्याने दाबायचं अजिबात नाही. अशा पद्धतीने तिला स्वतःची स्वतः छान फुलू द्यायची आणि त्याच्यानंतर ही भाकरी छान भाजून घ्यायची. तर तुम्हाला ही एकदम सोप्या पद्धतीने भाकरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही पद्धत सोपी वाटली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.